आहेत म्हणी जी आहे जगत जननी. स्त्रीवर कितीतरी आहेत म्हणी जी आहे जगत जननी, जिच्यामध्ये आहे मातृत्वाची शक्ती, पण तिला नेहमीच होते सक्ती. तिने बनले पाहिजे सामर्थ्यवान, समाज तिच्या पुढे झुकवेल मान. तिने बनले पाहिजे सामर्थ्यवान, समाज तिच्या पुढे झुकवेल मान. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील विराजमान सर्व मान्यवर मंडळी आणि या प्रांगणात जमलेल्या माझ्या शाहू फुले आंबेडकर यांच्या पावनभूमीमध्ये जमलेल्या माझ्या सर्व बंधू आणि भगिनींसमोर मी माझा विषय मांडते, सावित्रीमाईंचा संघर्ष आणि वारसा. काही व्यक्ती अशा असतात ज्या काळाच्या चौकटीत बसत नाहीत, ज्या काळालाही नवीन दिशा दाखवण्याचं कार्य करतात. तर काही व्यक्ती अशा असतात ज्या इतिहासात जन्माला येतात आणि काही व्यक्ती अशा असतात ज्या इतिहासाला जन्म देतात. अशाच होत्या माझ्या सावित्रीबाई फुले, ज्या काळात काही कर्दन काळ होत्या. आज सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे, त्यानिमित्त तुम्हा सर्वांना सावित्रीबाई फुलेच्या जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सावित्रीबाई फुले यांचा बालपणीच विवाह झाला. ज्योतिरावांनी त्यांना लिहायला वाचायला शिकवलं, परंतु त्यांचं पुढील शिक्षण मात्र सखाराम देशपांडे, केशव जोशी यांनी केल्याची नोंद हे बॉम्बे गार्डियन या वर्तमानपत्रामध्ये केलेली आहे आणि ती बावीस नोव्हेंबर अठराशे एक्कावन्न मध्ये केलेली आहे. अहो, ज्या काळात स्त्रियांना कसलंच स्वातंत्र्य नव्हतं, स्त्रियांना फक्त चूल आणि मूल एवढंच पाहावं लागत होतं, त्या काळामध्ये स्त्रिया जर घराबाहेर पडल्या तर पातक घडतं असं समजलं जायचं आणि स्त्रिया जर शाळेत गेल्या तर धर्म बुडाल्यासारखं समजायचं. अशा होत्या माझ्या सावित्रीबाई फुले. पण त्यांनी त्या काळावर सुद्धा मात केली. त्यांनी स्त्री शिक्षणाचा पाया रचला. त्या स्त्री शिक्षणासाठी झटल्या, स्त्री शिक्षणाच्या त्या जननी झाल्या, त्या आई झाल्या. सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले यांनी भिडेवाड्यामध्ये मुलींची पहिली शाळा सुरू केली आणि तेथे मुलींना शिकवण्याची जबाबदारी त्यांनी स्वतःच्या खांद्यावर घेतली. त्या ज्यावेळी रस्त्याने जात होत्या ना, भिडेवाड्यामध्ये जात होत्या मुलींना शिकवण्यासाठी, त्यावेळी अनेक कर्मठ लोक त्यांच्या अंगावर शेणाचे आणि चिखलाचे गोळे फेकायचे. कित्येक वेळा त्यांच्या अंगावर दगडगोटे सुद्धा फेकायचे. त्या दगडगोट्यामुळे कित्येक वेळा त्यांच्या शरीरावर जखमा झाल्या, परंतु त्या जखमेतून निघणारा रक्ताचा प्रत्येक थेंब आणि थेंब सावित्रीबाई फुले यांच्या विचारांनी प्रेरित झालेला होता. अशा होत्या माझ्या सावित्रीबाई फुले. सावित्रीबाई फुले यांनी तरीही आपलं काम सोडलं नाही, त्यांनी अखंडितपणे आपलं कार्य चालू ठेवलं आणि यासाठी त्यांना ज्योतिबा फुलेंनी त्यांना साथ दिली. सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले यांचा एके दिवशी संवाद चालू होता. सावित्रीबाई फुले ज्योतिबांना म्हणाल्या, अहो मला तुम्हाला एक सांगायचं होतं. हा बोला ना, काय म्हणताय? अहो मला एक नवीन साडी हवी होती. काय म्हणते सावित्री, आजपर्यंत तू माझ्याकडे कधीच आणि काहीच मागितलं नाही आणि आज अचानक नवीन साडी? हो, ज्यावेळी मी शाळेत जाते ना त्यावेळी माझी साडी चिखलानं आणि शेणानं खराब होती आणि ती साडी मला बदलता यावी म्हणून मला नवीन साडी हवी आहे. ज्योतिबांना आपल्या पत्नीचा अभिमान वाटला. असं म्हटलं.
जातं की लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. नन्ही चींटी जब दाना लेकर चलती है, चढ़ती दीवारों पर सौ बार फिसलती है. मन का विश्वास रगों में साहस भरता है, चढ़कर गिरना गिरकर चढ़ना न अखरता है. आखिर उसकी मेहनत बेकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. ज्योतिबा फुले यांनी बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना केली आणि त्या कार्यात सावित्रीबाई फुलेंनी त्यांना मदत केली. त्यांनी केशोपन प्रथा बंद करण्यासाठी नाभिक समाजाचा संप घडवून आणला. त्या कार्यात सुद्धा सावित्रीबाई त्यांच्या पाठीशी सावलीसारख्या उभ्या राहिल्या. आणि ज्योतिबा फुले यांनी विधवा पुनर्विवाहासाठी प्रयत्न केले तेव्हा सुद्धा सावित्रीबाई त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या राहिल्या. असं म्हटलं जातं की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एका कर्तबगार स्त्रीचा हात असतो आणि अगदी त्याचप्रमाणे प्रत्येक यशस्वी स्त्रीच्या मागे सुद्धा एक कर्तबगार पुरुष पहाडासारखा उभा असतो. असंच सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले यांचं नातं होतं. सावित्रीबाई फुले ज्यावेळी प्लेगची साथ पुण्यामध्ये आली तेव्हा त्या प्लेगच्या साथीमध्ये रुग्णांची सेवा करता करता त्यांना सुद्धा प्लेग झाला आणि त्यामध्येच त्या मृत्यू पावल्या. अशी होती माझ्या सावित्रीची कहाणी. सावित्री ही तुझी कहाणी, हृदयी अमृत नयनी पाणी, अशी होती सावित्रीबाई फुले यांच्या जीवनाची कहाणी. सावित्रीबाई फुले ही केवळ एक नाव नव्हतं, तर ती एक अखंड तेवत राहणारी ज्योत होती. सावित्रीबाई फुले एक क्रांती होती आणि क्रांती कधीच मरत नाही, ती एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे जबाबदारी म्हणून सोपवली जाते. आणि आज सावित्रीबाई फुलेंमुळं आज आपण इथे जमलो आहोत. आज प्रत्येक क्षेत्रात मुली कार्यरत आहेत. अगदी डॉक्टर, वकील, इंजिनियर, शास्त्रज्ञ, प्रत्येक क्षेत्रामध्ये मुली आहेत. पण विचार करा, जर ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले नसत्या तर आपण घडलो असतो का? बघा, जर ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले नसत्या तर मुलगी शिकली नसती आणि मुलगी घडली सुद्धा नसती. आणि इथं तुम्हाला या महिला दिसतात ना, ह्या सुद्धा दिसल्या नसत्या. अहो, फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? अन सरकारी हुद्द्यावर खुर्चीत बसली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? अशा या यशवंत, पुण्यवंत, सामर्थ्यवंत, कीर्तिवंत, नीतिवंत आणि बुद्धिवंत अशा सावित्रीबाईंना माझे कोटी कोटी प्रणाम. एवढं बोलून मी इथेच थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ज्योती, जय क्रांती, जय सावित्री.